Sindhudurg जिल्ह्यातील शेतकरी सध्या रानगव्यांच्या उपद्रवामुळे हतबल झालेत. पावसाळ्यात कोकणातील शेतकरी भात पिकासोबतच फळभाज्यांची मोठ्या प्रमाणात लागवड करतो. हे पीक त्यांना गणेश चतुर्थी व दसऱ्यापर्यंत मिळते. मात्र हातातोंडाशी आलेलं पीक रानगव्यांच्या कळपाने पूर्ण नासधूस करून टाकलंय. कुडाळ तालुक्यातील वारंग तुळसुली भागात या रानगव्यांचा कळप स्थिरावला असून येथील शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांच्या फळभाज्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान या कळपाने केले. नाईक यांनी तीन ते चार एकर परिसरात काकडी, दोडकी, भोपळा व भेंडीची शेती केली होती. गणेश चतुर्थीत या भाज्यांचे पीक त्यांच्या हाती येणार होते. मात्र त्याआधीच रानगव्यांच्या कळपाने फळभाज्यांची पूर्ण नासधूस करून टाकली. त्यामुळे केलेला खर्च सुद्धा यातून मिळणार नसल्याचं नाईक यांनी सांगितलंय. या रानगव्यांचा काहीतरी बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी आता करू लागलेत.
हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या आठ दहाच्या सुमारास आम्ही रखवालीला येतो, पण त्याच्या अगोदरच येऊन सगळं हे नायनाट करून गेले. चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं, त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले. ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही. आता नुकते कुठेतरी त्यांना प हे क पडत होते आणि ह्यांनी नु नुकसान गव्यारेड्यांनी नुकसान केलं. हे आता काय भरून निघणार नाही. खर्च केला तेवढासुद्धा उपलब्ध होणार नाही.
आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो. चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी, त्यानंतर पडवळ, दोडकी, काकडी, भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो. पण काय होतं आहे, ह्या यंदाच्या वर्षी गवारेड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात, संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात. हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळप आहे. काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून. आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखोली करण्यासाठी, पण इथे उभं असूनसुद्धा काय उपयोग नाही. आम्ही जेवणासाठी घरी गेलो, मोठा कळप आला, सगळ्या भेंडीचे नुकसान केलं, काकडीचं नुकसान केलं, तिकडे जे दोडक्याची शेती केली आहे ते दोकड्या दोडक्यांचं नुकसान केलं. काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत. एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे. वन अधिकाऱ्यांना बोललो, वन अधिकारी बोलले येतो म्हणून पंचनाम्यासाठी, पण अद्याप ते आले नाही आहेत. तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा, याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. ते प्रयत्न आम्हाला मिळावे आणि नुकसान भरपाई आम्हाला मिळावी.